स्वरूपा करिअर अकॅडमी फलटण यांच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा. प्राध्यापक सोनाली सूरज भिसे यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान. स्वरूपा करिअर अकॅडमी फलटणच्या संचालिका सौ सोनाली सूरज भिसे यांना महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त भारत सरकार सूक्ष्म, लघु एवं मध्यम उद्योग मंत्रालय या विभागात नोंदणीकृत असलेल्या टॅलेंट कट्टा या संस्थेकडून महाराष्ट्र रत्न पुरस्कार वितरण सोहळ्याच्या आयोजन पुणे येथे रविवार दिनांक पंचवीस मे रोजी करण्यात आले होते. स्वरूपा करिअर अकॅडमी फलटण यांच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा, कौशल्य विकास व सैन्य पोलीस भरतीचे प्रशिक्षण तसेच हजारो विद्यार्थ्यांना करिअर विषयक मोफत मार्गदर्शन केले आहे. तसेच अनेक विद्यार्थ्यांना योग्य प्रकारे नवीन संधी दिलेली आहे. यासाठी त्यांचे पती सूरज भिसे यांची मोलाची साथ त्यांना लाभलेली आहे. तसेच अनेक गरीब व गरजू मुलांनाही त्यांनी मोफत प्रशिक्षण दिले आहे. याचीच दखल घेऊन टॅलेंट कट्टा या संस्थेच्या निवड समितीने त्यांची या पुरस्कारासाठी निवड केली आहे. या पुरस्काराचे स्वरूप मानपत्र, मानचिन्ह, शाल, फेटा असे आहे. या पुरस्काराबद्दल निकटवर्तीय नातेवाईक, ग्रामस्थ व मित्र परिवार यांच्या वतीने त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.